नमस्कार शेतकरी बांधवांनो, राम राम, रामकृष्ण हरी. मी उत्तम काका शितोळे. आज विषमुक्त शेती या ध्येय आणि धोरणाच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ आमची I M C he company सेंद्रिय शेती व्हावी, आपली जैविक शेती व्हावी या माध्यमातून ऑर्गॅनिक प्रॉडक्ट या ठिकाणी यांनी एक ॲग्रो किट तयार केलेली आहे आणि जवळजवळ दोन हजार सातपासून आज दोन हजार पंचवीस, जवळजवळ अठरा वर्ष पूर्ण झालं हे सांगत आहोत आम्ही. कमी खर्च करून भरघोस उत्पन्न कसं घेता येईल, तर या माध्यमातून या ठिकाणी आज असं म्हणतात की एक अनार एक अनार और अच्छा करे सौ बीमार. तर या माध्यमातून डाळिंब पीक आणि डाळिंब पिकाचा अनुभव हा शेतकरी बांधवासाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय फायदेशीर ठरणार आहे. माझ्याबरोबर आमचे सहकारी मित्र आहेत संजयजी दिघे सर. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज आपल्याला एक I M सीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट म्हणजे हे आपल्या शेतीसाठी एक वरदान कसे येतं हां हे आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे.
हं. हो. हं.
या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, पंधरा वर्षाचा अनुभव ज्या व्यक्तींना डाळिंबाचा आहे, आज पंधरा वर्षाचा हे डाळिंबाचं पीक आहे यांनी धरलेलं, पंधरा वर्ष कंप्लीट झालं आणि आत्तापर्यंत प्रत्येक वेळेस क्वालिटीचेच ह्यांनी डाळिंब काढलेले इथं.
ठीक आहे.
परंतु या ठिकाणी रासायनिकला कंटाळून, या पेस्टिसाईडला कंटाळून या माध्यमातून यांनी आमच्या I M C कंपनीचे जी आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहेत, आज ही जी हर्बल प्रॉडक्ट आहेत याच्यावर अभ्यास केला आणि अभ्यास करून यांनी डाळिंबाला हे चालू केलेलं आहे. तर नक्कीच आपण या ठिकाणी पाहूयात की आज आपल्याला या डाळिंबासाठी प्रत्येक माझ्या शेतकरी बळीराजाला हा कसा फायदा होईल, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वेळेस विचारण्याची गरज नाही.
हं.
तर या ठिकाणी दिघे सर, आज आपल्याला डाळिंब पीक जे आहे हे किती वर्षानं आपलं म्हणजे हे डाळिंबाचा बाग आहे आपला,
हां. आ, हे बाग आता चौदा पिकं गेलेले आहेत.
पंधरावं पीक धरलंय तुम्ही.
पंधराव्या पिकाला मी ध धरायला लागलेला आहे.
बर, इथं जवळजवळ सव्वा ते दीड एकर आणि खालचा जो डाळिंब आहे तो पण तेवढाच, म्हणजे जवळजवळ दोन अडीच एकर डाळिंब तुमच्याकडं टोटल आहे, बरोबर आहे का?
हां, पकडणार. हं. हां. तेवढाच आहे आहे टोटल आहे. हं.
आज मला सांगा, जी काही ह्याची प्रोसेस असती काय, पाणी बंद करणे, छाटणी करणे, ह्याची छाटणी झाली का?
हं. बर. हं, हं. हां. छाटणी झालेली आहे आता आणि बुड चाळणी पण झालेली आहे.
बरं, बुड चाळणी पण झालेली आहे आणि छाटणी पण झालेली आहे.
बुड चाळणी पण झालेली आहे. छाटणी पण झालेली आहे.
तर आपल्याला शेतकऱ्यांना जी पहिलेपासून प्रोसेस जी असते आपल्याला, जी तुम्ही आत्तापर्यंत कुठले काही त्याला औषध वापरत होतात, हां, एक केमिकल औषध जी वापरत होतात तुम्ही आतापर्यंत, तर हे औषध कुठले वापरत होतात सुरुवातीपासून आणि त्याच्याऐवजी ही जी जैविक आणि सेंद्रिय आपल्या I M सीचे औषध आले तर याचा आणि त्याच्यामध्ये डिफरन्स तुम्हाला काय वाटला तुमच्या अभ्यासातून, हे नक्कीच आपल्याला शेतकरी बळीराजेपर्यंत पोहोचवायचं.
हं. हां. बर बर. हां. हां. होय होय.
अं, तुम्हाला सांग, आता आपल्याला बुड छाटणी झालेली आहे, बुड चाळणी झालेली आहे.
अच्छा,
आता आपल्याला अं, बुडाचं पेस्टिंग करायचं आहे.
बुडाचं पेस्टिंग.
बुडाचं पेस्टिंग करण्यासाठी का नाही आपल्याला अं, काव आ, काव पाणी आणि स- आपलं ॲक्टिवेटर हे बी लागणार आहे.
अच्छा, काव पाणी आणि ॲक्टिवेटर
ॲक्टिवेटर हे लागणार आहे. काव पाणी, ॲक्टिवेटर आणि बुडाच्या पेस्टिंगसाठी.
बुडाच्या पेस्टिंगसाठी लागतं याला.
आणि त्यात आपण हे प्लांट केअर टाकणार आहे.
अच्छा,
आणि ह्याच्यामध्ये जे काय आपल्या
बरं, ह्याला ॲक्टिवेटरचा काय फायदा होतो ह्याच्यात?
ॲक्टिवेटरनं अति पावसात अं, जी केलेली पेस्टिंग आहे ते धुवून जात नाही.
अच्छा, हां हां हां
आणि अं, हे सिलिकॉन बेस्ड असल्यामुळं हे पूर्ण खोडात ॲब्सॉर्ब होते.
हां, कारण I M सीची ॲग्रो किट आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त तुमचा काय प्रिय ॲटम म्हणलं तर ॲक्टिवेटर काय तुमचा, कारण मी आतापर्यंत तुम्ही ॲक्टिवेटर विषयी एवढं म्हणजे का तर ॲक्टिवेटरला एवढं तुम्ही का म्हणजे असं मानता की
ॲक्टिवेटर. हां हम्म, हम्म, हम्म. आ, तुम्हाला सांगतो की असं ॲक्टिवेटर मी ह्याच्या अगोदर बी इतर कंपनीचं आपलं अं, वापरलं.
हां
आता न्यूट्रा स्प्रेडपर्यंत मी तर वापरलं.
न्यूट्रा स्प्रेड काय किंमत असते त्याची?
हां, अ, साडेआठशे रुपये पाचशे मिलीची किंमत आहे.
पाचशे एम एल सरासरी. अच्छा,
आणि हे आपल्याला अर्धा लिटर अ, सातशे दहा रुपयाला मिळते.
हां, सातशे दहा रुपयाला.
सातशे दहा रुपयाला मिळते.
हां, तसं शेतकऱ्यांचं जर आपण त्यांना सभासद जर बनवलं तर आणखी त्यांना कंपनीकडून सबसिडी पण मिळते लगेच.
हम्म. सबसिडी पण लगेच मिळते.
तसं तुम्हाला इतरांना सबसिडी वगैरे काही मिळत नाही.
नाही नाही, इतराला बाकी औषधावर काय सबसिडी नाही.
हां हां, मिळत नाही.
हां हां, महाग घ्यावं लागतं.
एकतर महाग घ्यावं लागते, पण त्याच्यापेक्षा क्वालिटी आहे म्हणताना तुम्ही मागाशी असं सांगितलं की आपलं ॲक्टिवेटर म्हणजे खरंच म्हणजे एक वरदान आहे.
आ, हम्म, हम्म.
म्हणजे
व- आणि वर्षभर लागणार आयटम आहे हा. वर्षभर लागणार आयटम.
प्रत्येक फवारणीत असेल, ड्रिचिंग असेल, ड्रीप असेल, पेस्टिंग असेल,
प्रत्येक अ, प्रत्येक अ, कीटकनाशकाच्या आणि बुरशीनाचे बुरशीनाशकाच्या फवारणीमध्ये हे टाकलं.
स्प्रेमध्ये लागतंच. हां,
शंभर लिटरला अगदी तीस मिली टाकायचं आहे. तीस मिली टाकायचं आहे.
अच्छा, बरं,
आणि हे इतकं गाढ आहे, मी वापरलं, इतकं गाढ आहे की ते पूर्ण आपल्या दोनशे लिटर.
हां.